श्री नवनाथ चरित्र अध्याय 16वा. कानिफनाथांचा शिष्यवर्ग. इकडे कानिफनाथ तपस्येनंतर गावोगावी गुरुचा शोध करीत फिरत होता. तो ज्या गावात जाई तेथे लोकांना बोधामृत देत होता, म्हणून त्या लोकांना त्याच्याविषयी अत्यंत जिव्हाळा, प्रेम वाटू लागले. ते सर्वजण त्याचा अनुग्रह घेऊ लागले. तेथील लोक विरक्त होऊन आपले घरदार सोडून त्याच्याबरोबर चालू लागले. असे शिष्य गोळा करीत करीत त्याचे 700 शिष्य झाले. ते त्याच्याबरोबर जाऊ लागले. ते सर्व शिष्य गुरुबरोबर पूर्वेकडील देशात गेले. तेथे स्त्री राज्य असून त्या राज्यात कोणी वाचत नाही हे सर्वजण ऐकून होते, म्हणून तेथून माघारी फिरण्याचा विचार ते करू लागले. कानिफनाथ त्या राज्यात जाणार म्हणून सर्वजण अस्वस्थ झाले. काहीजण म्हणत होते की आपण गुरुचे पाय धरले, ते सोडून माघारी जाणे बरोबर नाही. जीवाच्या आशेने आपण आपली गुरुव्रत का सोडावे? तर काही आपण गुरूंना सोडून आपला जीव वाचवावा म्हणून पलायन करावे, असे विचार त्या सर्व शिष्यांच्या मनात येऊ लागले. काया, वाचा, मन, धन आपण गुरुला अर्पण केले असता आता आपल्या जीविताचा विचार मनात आणून हे व्रतभंग करणे योग्य नाही, अशी कुजबूज त्या शिष्यांच्यामध्ये चालू होती. कानिफनाथांनी हे शिष्यांचे मनसुबे ओळखले. ते सर्वजण घाबरलेले असून या राज्यात माझ्याबरोबर येण्यास तयार नाहीत. त्यांची ही हीन दुर्बल बुद्धी नष्ट करावयास हवी. त्यांना काही प्रताप दाखविल्याशिवाय त्यांची मते निर्भय होणार नाहीत, असे म्हणून नाथांनी झोळीतून भस्म बाहेर काढले आणि स्पर्शास्त्र जपून तीन दिशेला भूमीवर पेरले. त्यांच्या पुढील स्त्रीराज्याचा मार्ग मोकळा ठेवला, ज्या मार्गाने हे शिष्य पळून जाणार नाहीत. त्यानंतर सर्व शिष्यांच्या समोर बसून त्यांना नाथ म्हणाले, आम्हाला आता स्त्री राज्यात जाणे आहे. तेथे जाणे कठीण आहे, कारण पुरुष कोणी तेथे वाचत नाहीत. परंतु तेथील यात्रा करून येण्याचे मी ठरविले आहे. माझा माझ्यावर पूर्ण विश्वास असून ती यात्रा करून मी परत येईन. कदाचित माझा प्राण गेला तरी मी माघारी फिरणार नाही. तुमचा काय विचार आहे तो मला सांगावा. ज्यांची गुरुचरणी निष्ठा आहे त्यांनीच माझ्याबरोबर यावे. ज्यांना स्वतःचा जीव प्यारा आहे त्याने परत घरी जावे. कानिफनाथांनी असे सांगितल्यावर 700 पैकी 7 जण त्यांच्याबरोबर जाण्यास तयार झाले. बाकी सर्वांनी माघारी जाण्याचा विचार केला. त्यांच्या मनात विचार आला, आपण गुरुला न सांगता येथून पलायन करून जाण्याचा विचार करीत होतो, परंतु आता गुरुनेच परत जाण्यास सांगितले आहे, हे बरे आहे, असे म्हणून ते माघारी चालू लागले. एक कोसपर्यंत ते चालले. तेथे स्पर्शास्त्र विभूतीने त्यांना चिकटून ठेवले, कारण कनिफांनी सर्व बाजूंना तेथे ते मंतरलेले भस्म पेरले होते. त्यांना हालचाल करता येत नव्हती. त्यांचे हातपाय जमिनीला चिकटल्यामुळे ते ओणवे होऊन राहिले होते.
कनिफाने त्या 7 शिष्यांना बोलावून घेतले व त्यांना सांगितले,
तुम्ही तेथील दगड उचलून त्यांच्या पाठीवर ठेवावे आणि ही स्पर्शशास्त्र विभूती त्यांच्या भाळी लावावी. ते 7 शिष्य गुरूच्या आज्ञेने त्या सीमेपाशी गेले. गुरूंनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी सर्व केले व त्यांना म्हणाले, जीवित्वाच्या लोभाने तुम्ही गुरुला सोडून जात होता, परंतु ईश्वरी करणी अगाध असते. तुम्ही आता भूमीला चिकटून राहिले आहात. तुम्ही स्वीकारलेल्या मार्गाने कोण तरून गेला आहे याचा विचार करावा. त्यांच्या शरीरावरील पाषाणांनी त्यांना अंगसुद्धा हलविता येईना. तेव्हा आम्ही चुकलो, आम्हाला क्षमा करून यातून सुटका करावी असे ती सर्वजण ओरडू लागली. ते 7 शिष्य त्यांना म्हणाले, जीवित्वाची आशा धरून तुम्ही येथे परत आलात. आपले गुरु कानिफनाथ आता तो गाव पाहून आल्यावर तुम्हाला सोडवतील. एकदा गुरु केला की संकट आल्यावर भ्याडपणे पळून जाणे या कर्माची शिक्षा फलद्रूप होते. आम्ही आता त्या स्त्री देशात गुरुबरोबर जातो. दैवयोगे परत आलो तर तुम्हाला सोडवून नेऊ असे ती 7 जण शिष्य त्यांना सांगून जाण्यास निघाले. तेव्हा ते ओरडत म्हणाले, आम्ही सर्व तुमच्याबरोबर स्त्री राज्यात येण्यास तयार आहोत. आम्हाला क्षमा करून तुमच्याबरोबर घेऊन चला. अशी त्यांची कळकळीची विनंती ऐकून त्यांनी त्या सर्वांना सांगितले की तुमचा निरोप गुरुदेवांना सांगतो व तुमची त्यांच्या आज्ञेने सुटका करतो. ते 7 शिष्य माघारे फिरून गुरुदेवांकडे आले आणि त्यांना सर्व कथा सांगून त्यांची मुक्तता करण्यासाठी आज्ञा मागू लागले. कनिफनाथांना मनातून त्यांची सहानुभूती वाटली आणि त्याने विभक्तास्त्र मंत्र म्हणून त्या 7 जणांपैकी एकाजवळ भस्म दिले. ते भस्म तेथे जाऊन त्याने त्यांच्या कपाळी लावले आणि ते सर्व मुक्त झाले. तेथून ते परत गुरुस्थानी आले आणि गुरुचरणावर माथा ठेवून शरण गेले. गुरुनाथांबरोबर सर्वजण त्या स्त्री राज्यात जाण्यास निघाले. ते 700 शिष्य कनिफनाथासह त्या राज्यात जाण्यास तयार झाले म्हणून कनिफनाथांना अत्यंत आनंद झाला. ते सर्वजण त्या स्त्री राज्याच्या सीमेवर जाऊन त्या रात्री तेथे वस्तीस थांबले. त्या राज्यात सेतुबंध रामेश्वराहून मारुती भुभुकार करण्यासाठी जात असता कनिफनाथाच्या स्पर्शशास्त्राच्या सपाट्यात तो सापडला. त्या महाप्रबळ वीर मारुतीने त्या अस्त्रास दाद न देता तो त्या स्त्री राज्याच्या सीमेपर्यंत पोहोचला. मारुती विचार करू लागला की त्या स्पर्शशास्त्राची येथे कोणी प्रेरणा केली असेल. तेवढ्यात त्या नाथपंथी लोकांना पाहून मारुतीला वाटले, आपण मोठ्या प्रयत्नाने त्या मच्छिंद्रनाथाला या स्त्री राज्यात पाठविले. त्यांनाही सर्वजण उपद्रव देतील, बोध करून त्यांचे मन वळवतील आणि त्याला त्यांच्याबरोबर घेऊन जातील. असे झाले तर आपले सर्व श्रम वाया जातील. राणी मैनाकिनी अतिशय दुःखी होईल, तेव्हा त्यांना येथूनच परतून लावावे. मारुतीने असा विचार करून अतिविशाल भीमरूप धारण केले आणि भुभुकार केला. आपले शेपूट जोरात आपटून सर्वांना घाबरून सोडले. तेव्हा सर्व शिष्य घाबरून कनिफनाथांच्या आड दडून बसले. जणू काय प्रलयकाळच जवळ आला आहे असे त्यांना वाटले. तेव्हा नाथांना ते म्हणाले,
गुरुदेवा, काहीतरी उपाय शोधून आपले प्राण वाचवावे. कनिफाने त्यांना धीर देऊन सांगितले, तुम्ही निश्चिंत राहावे, आता पुढे काय होईल ते पहावे. कनिफानाथांनी वज्रास्त्र सिद्ध करून भस्म मंत्रून फेकले. वायुनंदनाने ते निजदृष्टीने पाहिले. तेव्हा त्याने मोठमोठे पर्वत उचलून कनिफनाथांच्या अंगावर फेकण्यास सुरुवात केली, परंतु नाथांच्या त्या वज्रास्त्राने त्या दगडांचे चूर्ण होऊ लागले. मारुतीने वज्रमुष्टीचा प्रहार करताच ते वज्रास्त्र क्षीण झाले. तेव्हा नाथांनी कालिकास्त्र मंत्रून सोडले. त्यानंतर अग्न्यास्त्र, वासवास्त्र म्हणजे इंद्रास्त्र, वायवास्त्र अशी त्यांनी वरच्यावर अस्त्रे सोडली. त्यामुळे मोठा प्रलय उडाला. मारुतीचे त्या अस्त्रांपुढे काही चालेना. त्या अग्न्यास्त्राने मारुतीच्या देहाची जर्जरावस्था झाली. त्याने त्या अस्त्रांचा बिमोड करण्याचा पुष्कळ प्रयत्न केला, परंतु त्याचा काही उपयोग झाला नाही. मारुतीने आपला पिता जो वायू त्याला म्हटले, मी तुझा पुत्र असता आणि माझा प्राण जात असता तू स्वस्थपणे बसला आहेस. पुत्राची अशी दुर्दशा झालेली पाहून कोणत्या पित्याला सुख वाटेल का? तेव्हा पुत्राच्या मायेस्तव वायुवास्त्र क्षीण झाले. त्यानंतर कनिफाने मोहनास्त्र फेकले. ते मारुतीच्या वज्र शरीरात संचारले, परंतु ते मारुतीच्या वज्र शरीरास लागले नाही. त्याने त्याला काहीसे भ्रांत केले, तरीही मारुतीने ते अग्न्यास्त्र त्याच भ्रांतीत महाबराने उचलून समुद्रात फेकले. त्याच्या तापाने समुद्राचे पाणी गरम होऊ लागले, म्हणून समुद्र मूर्तिमंत होऊन वर आला. तेव्हा त्याला मारुती व कानिफनाथ यांचे युद्ध चाललेले दिसले. मारुती आपल्याकडून अनेक उपाय योजून कनिफनाथांचा पाडाव करू पाहत होता, परंतु कनिफनाथांचे वर्चस्व कमी होत नव्हते. कलिका आणि वासवशक्ती या अस्त्राने मारुती मूर्छित होऊन पडला. ते पाहून पिता वायुराज मारुतीजवळ मूर्तिमंत होऊन उभा राहिला. तेव्हा मारुती सावध झाला. तो वज्रशरीरी ब्रह्मांड बळ असलेला अंजनी बळ शेवटी स्वतःला सावरीत पुन्हा युद्ध करण्यास उठला. तेव्हा वायुराजाने त्याचा हात धरीत त्याला सांगितले की बाळा, हे नाथ मोठे प्रबळ आहेत. पूर्वी मच्छिंद्रनाथांनी तुझी कशी दुर्दशा केली होती ते तू आठव. वाताकर्षण विद्या नाथांच्या जवळ वसत आहे, म्हणूनच तू त्यांच्याशी सख्य करून तुझे कार्य साधून घे. त्यांच्याशी सख्य करण्याशिवाय आता तुला गत्यंतर नाही. समुद्राला सुद्धा ते म्हणणे योग्य वाटले. ते दोघे मारुतीला घेऊन तसेच नाथांकडे गेले आणि कनिफनाथाला ते अत्यंत प्रेमाने भेटले. कनिफाने त्या तिघांना मोठ्या प्रेमाने वंदन केले आणि मारुतीला विचारले, तू माझ्याशी युद्ध का केलेस? नाथांच्या प्रश्नाला उत्तर देताना मारुती म्हणाला, हे नाथा, मी मोठ्या प्रयासाने मच्छिंद्रनाथांना त्या स्त्री राज्यात पाठवले आहे. ते तुमच्याच पंथातील आहेत. तेव्हा त्यांना उपदेश करून तुम्ही त्यांना तेथून परत न्याल या भीतीने मी तुम्हाला तेथे जाण्यास मज्जाव करीत होतो. तरी आता कृपया तुम्ही तेथे जाऊन त्यांना काही उपदेश करू नये हीच माझी इच्छा आहे. तुम्ही मला तसे वचन देऊन त्या राज्यात अवश्य गमन करावे. तेव्हा कानिफनाथ हसत म्हणाले, तुम्हाला अशी शंका का आली की आम्ही मच्छिंद्रांना तेथून परत आणण्यास जात आहोत? असे म्हणून कनिफाने त्या तिघांना तसे वचन दिले आणि ते तिघे समुद्रदेव, वायुदेव आणि वायुसूत म्हणजेच मारुती तेथून परत.